जना. अंबऋषीसाठी जन्म सोशियले, दुष्ट निर्दळिले किती. धन्य तुझ कृपा सिंधू म्हणतील, धन्य तुझ कृपा सिंधू म्हणतील, आपुला तो बोल साच करी. अंबऋषीसाठी जन्म सोसियले, दुष्ट निर्दळिले किती. तुका म्हणे तुझ वर्णिती पुराण, होय नारायण दया सिंधू. अंबऋषीसाठी जन्म सोसियले, दुष्ट निर्दळिले किती. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं, द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम्, एकं नित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं, भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका, नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंग. पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन, नमन, नमन. पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन.
दुसरं चरण संताची, दुसरं चरण संताची, दुसरं चरण संताची या. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, कथेचा विस्तार.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास कलावज्ञ जीवोद्धरार्थावतारं कलांकांक तेजोधिकामोदिवक्रम खलानी शवादापनोदार्य दक्षिं समाधिस्थमूर्ति भजे ज्ञानदेव मनोजवं मारोत तुल्य वेगं जितेंद्रिय बुद्धिमत्तं वरिष्ठं वातात्मजम वानरयूथ मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने,
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने.
आद्यत्रय जननी देवाची, आद्यत्रय जननी देवाची, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आद्यत्रय जननी देवाची, सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करा भेर. शरण शरण एकनाथ पायी माथा ठेविला, नका पाहू गुणदोष, झालो दास पायाचा. तीन शिरे सहा हात, तया माझे दंडवत, काखे झोळी पुढे श्वान नित्य आहे. शरण शरण हनुमंता तुम्हालो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मजदावा. जयांची केलिया स्मरण, होय सकळ विद्येचे अधिकरण. तेची वंदू चरण श्री गुरुचे ते नमस्कार प्रस्तुत प्राप्त सेवेकरता निवडलेला अभंग संत सम्राट संप्रदायाचे महान भगवत भक्त देहू निवासी जगद्गुरु तुकोबाराय आणि यांचा भगवंताचा अवतार कार्याचं वर्णन करणारा अभंग सेवेकरता निवडला. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी काही अल्पसा परिहार देणं गरजेचं आहे. काय सांगावं तेच कळत नाही. संत महंतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली नाथबाबा तुकोबाराय, ज्ञानोबाराय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली महाराष्ट्राची भूमी, याच्यात आपला जन्म झाला, खूप भाग्यवान आहेत. त्याच्यात मी एवढा भाग्यवान आहे महाराज, मला असं वाटतं माझ्या इतकं भाग्यवान कुणीच नसेल. मला माझ्याच मायभूमीत, माझ्याच घरी, माझ्या सर्व सहकाऱ्यांसोबत जी सेवा करण्याची जी संधी मिळाली ना महाराज, या परिवाराकडून सर्वात प्रथम मी या परिवाराचे मुख्य डॉक्टर जालिंदर गटकळ ज्यांनी हा कार्यक्रमाचं आयोजन केलं त्यांना कोटी कोटी धन्यवाद देतो. माझ्यासारखा भाग्यवान मीच आहे महाराज. माझ्यासारख्याच्या कीर्तनामध्ये आमचे आदरणीय हरिभक्तीपरायण हृदयस्थान असणारे महाराज गुरुवर्य शिवाजी महाराज यांनी चाल म्हणावी. वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आहेत महाराजांचे, पैठणचे आमचे मच्छिंद्र महाराज मापारी, त्यांनी पुन्हा दंगावर साथ करावी. किती मोठं भाग्य पाहिजे हो आणखी. तरी माझ्या दैवा पार नाही, तरी माझ्या दैवा पार नाही,
तरी माझ्या दैवा पार नाही,
तरी माझ्या दैवा पार नाही. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा,
तुका म्हणे माझा घडो
तुका म्हणे मज
घडो त्याची सेवा, तुका म्हणे माझा घडो त्याची सेवा. तरी माझ्या दैवा पार नाही, तरी माझ्या दैवा पार नाही, तरी माझ्या दैवा पार नाही, तरी माझ्या दैवा पार नाही.
खूप भाग्यवान आहे राजा हो आमचे हरिभक्ती परायण. काय या दिग्गजासमोर काय गाव आमचे पातकळ महाराज, महाराज विनम्र अभिवादन करतो महाराज त्यांना. एवढ्या मोठ्या महात्म्यासमोर काय सांगायचं हो आपण?
हा हरिभक्त परायण आमचे ठाकूर साहेब, आमचं आयुष्य त्यांच्या चरणापाशी गेलंय. हा आमचे हरिभक्तपरायण पमू महाराज आहेत, आमचे हरिभक्तपरायण बाप्पा महाराज, आमचे सहकारी मित्र कंपनी महाराज, मित्रमंडळामधले माझे माझे सहकारी बंधू महाराज, डिपार्टमेंटचे माणसं आहेत माझ्या. खूप खूप सुंदर, खूप सुंदर सुरुवात केली महाराज त्यांनी. आमचे होडंबे साहेब, आमचे आदिनाथ महाराज लवांडे असतील, साईनाथ महाराज लवांडे असतील, आमचे राजू भाऊ, आमचे बाप भाऊ, आमचे महाराज टट्टू महाराज, सर्व कंपनी महाराज, इकडं आमचे संतोष महाराज रुपये, आमचे गुरुवर्य आणि आंबाडे महाराज यांच्यासमोर आमचे हरिभक्तपरायण दादासाहेब महाराज, आणि ज्यांनी वयाच्या 58व्या वर्षापर्यंत सेवा केली महाराज, आमचे संजू भाऊ खुसे, सर्वांना विनम्र अभिवादन करतो महाराज, ज्यांनी वयाच्या 58व्या वर्षापर्यंत देश सेवा केली बरं का. माझ्यासारखे अनेक विद्यार्थी घडवले त्यांनी. आमचे हरिभक्त परायण आमचे गुरुजी महाराज, खूप विद्यार्थी घडले महाराज आमच्या त्यांच्या हाताखाली. माझ्यासारखे येडेवाकडे कीर्तनकार झाले, कोणी काही झालं, सर्व त्यांचीच पुण्याई. आज त्यांचीच पंगत आहे महाराज. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. महाराज त्यांच्या सरांची आमचे पंगत आहे बरं का. वडिलांमुळं पोरांना खूप भाग्यवान आहे. असो तुम्ही सर्व माऊलीची मूर्ती समजून महाराज सेवेकडे वळतो. विठाला विठाला धर्मरक्ष वया अवतार घेसी, आपुल्या पाळीसी भक्तजना, अंबरुषीसाठी जन्म सोशियले, दुष्ट निर्दळिले किती एक. आता वेळ खूप कमी आहे, त्याच्या अभावी जेवढा होईल तेवढा भावार्थ सांगण्याचा प्रयत्न करतो मी. तो भगवान परमात्मा, तो भगवान परमात्मा अवताराला येतो महाराज, तो अवतार घेतो. त्याचा अवतार घेण्याचं कारण या अभंगात आहे बरं का. म्हणून अवतार कार्याचं वर्णन करणारा अभंग निवडला महाराज. बरं, भगवंताचा जन्म प्रसंग आपण साजरा करतो आज, मार्गशीर्ष पौर्णिमा. भगवान दत्तात्रय अवताराला आलाच. भगवान दत्तात्रय अवताराला आल्यामुळे महाराज आपण आपल्या देशामध्ये हा सण उत्सव मोठ्या आनंदानं साजरा केला जातो सगळीकडे. आज भारतभर सगळीकडे दत्त जन्मोत्सव आहे बरं का सरांना. बरं, जन्म प्रसंग साजरा करण्याचं फळ काय शिवाजी महाराज? भगवंताचा जन्म प्रसंग कशासाठी साजरा करतो आपण? याच्या मागे काहीतरी कारण असायला पाहिजे शिवाजी महाराज, बरोबर आहे की नाही? नाही तर आलंय मागून आलंय पुढं चाललंय, तसं आहे का?
बरोबर आहे की नाही? अरे याचं काहीतरी कारण असलं पाहिजे, म्हणून आपण भगवंताचा जन्म प्रसंग साजरा करतो राजा. शुकाचार्य भागवतात सांगतात बरं, ययत देव देवस्य विष्णुः कर्माणि जन्मच्च कीर्तयेच्छुद्यमस्य सर्व पापे प्रमुच्यते. अरे जो मनुष्य माझे जन्म आणि कर्म श्रद्धेने गातो बर का, श्रद्धेने गातो, त्याची मी सर्व पापापासून मुक्तता करतो. आणि तेच कुरुक्षेत्रावर भगवंतांनी कुणाला सांगितलं? अर्जुनाला सांगितलं. जन्म कर्मच मे दिव्यमेवं यो वेत्ति तत्वता त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोर्जुन. अरे जो माझ्या दिव्य स्वरूप जाणतो, जन्माचे व कर्माचे दिव्य स्वरूप जाणतो, जो माझ्या जन्माचे कर्माचे दिव्य स्वरूप जाणतो, तो या भौतिक देहाच्या त्यागानंतर पुन्हा त्याला या जन्मामध्ये परत देह प्राप्त होत नाही, तो माझ्याच धामाची प्राप्ती करतो. म्हणून भगवंताचा जन्मोत्सव साजरा करायचा असतो बरं का.
विठाला विठाला विठाला.
आणि मग विश्वाची उत्पत्ती करणारा तो भगवान परमात्मा, ज्याने विश्व निर्मिलं राहिलं, त्याने अनेक अवतार घेतले बरं का. असे अनेक अवतार भगवंतांनी घेतले, अनेक नावाने अनेक अवतार घेतले. जयाची ग अनंत नामे अनंत अवतार अनंत जन्मे, अनंत अवतार अनंत जन्मे, अनंत अवतार अनंत जन्मे. असे अनेक अवतार भगवंतांनी घेतले. आणि मग तो विश्वाची उत्पत्ती करणारा, अनेक अवतार घेतले त्यांनी. तो आपलं मूळ स्वरूप सोडून, निर्गुण निराकार स्वरूप सोडून तो खाली येतो. कशा करता येतो शिवाजी महाराज? कशा करता येतो? एकदा काय झालं महाराज, नारद महर्षी गंगेच्या किनारी गेले. त्यांना गंगेमध्ये एक कासव दिसलं. कासव महर्षींना सांगितलं, कासवाला बघितलं, त्यांची स्नान संध्या आटोपली आणि कासव दादाला म्हणते, कासव दादा अरे तू धन्य आहेस, अरे तू धन्य आहेस, तुला या गंगे मातेमध्ये राहायला मिळते. कासवाने सांगितलं ना महर्षी, नाही नाही, मी धन्य नाही. अरे गंगा माता धन्य आहे, जिच्या उदरात असंख्य कासव राहतात.
गंगा माताची स्तुती केली महाराज कुणी? नारदानी. गंगा माता प्रगट झाली. माते तू धन्य आहेस, माते तू धन्य आहेस. तिनं सांगितलं नाही नाही, मी धन्य नाही, तो सागर धन्य आहे. माझ्यासारख्या हजारो नद्या त्या सागराला जाऊन मिळतात. सागर दादाची आराधना केली महाराज महर्षीना. सागर दादा प्रगट झाले. अरे सागर दादा तू धन्य आहेस. सागरांनी सांगितलं महर्षी मी धन्य नाही. अरे ती पृथ्वी माता धन्य नाही तर पाण्याला कोण विचारतो? पटलं महाराज महर्षीला. धरणी मातेची आराधना केली. माते, अरे माते तू धन्य आहेस. माता प्रगट झाली. नाही नाही महर्षी मी धन्य नाही. अरे मला ज्यांनी निर्माण केलं, माझी सृष्टीची ज्यांनी निर्मिती केली ते माझे ब्रह्मदेव बाबा धन्य. ब्रह्मदेवाकडे गेले महाराज, देवा तुम्ही धन्य आहात. ब्रह्मदेवाने सांगितलं महर्षी मी धन्य नाही. अरे सृष्टी निर्मितीचं ज्ञान मला माझ्या बाबापासून मिळालंय, ते माझे बाबा धन्य आहे. नारदाला वाटलं लांबतच चाललाय खेळ. बाबाकडे गेले महाराज. त्यावेळेस भगवान परमात्म्याचा अवतार हा द्वापार युगात होता बरं. आणि द्वापार युगामध्ये एका द्वारकेमध्ये एका सभेला ते संबोधित करत होते. संबोधित करत असताना सभेच्या समोर जाऊन आणि महर्षी उभे राहिले आणि पुकारलं, ब्रह्मांड नायक आहे विश्वाच्या चालका, तुम्ही धन्य आहात, तुम्ही धन्य आहात. त्याला काय नाही कळत हो. अरे सगळं कळतंय त्याला, कशासाठी आलाय तू. न सांगता तुम्हा कळू काय नाही कळत राजा हो त्याला, सगळं कळतंय त्याला. भगवान परमात्मा उभा राहिला बरोबर. महर्षी मी धन्य नाही, महर्षी मी धन्य नाही, माझे हे फक्त धन्य आहेत ज्यांच्या करता मला अवतार धारण करावा लागतो. तुकोबाराय म्हणतात आम्हासाठी अवतार मत्स्य कूर्म दिसू. तेच महाराज भगवान परमात्मा गीतेमध्ये सांगतात, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थान धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय दुष्कृ धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे. अरे ज्या ज्या वेळेस धर्माचा ऱ्हास होईल, अधर्म वाढल, त्या त्या वेळेस मला जन्म घ्यावा लागतो. भगवंताच्या जन्माचे तीन कारण, साधूचं रक्षण, दुष्टांचं निर्दळण आणि धर्माची संस्थापना. या तीन कारणामुळेच त्यांनी जन्म घेतले बरं का. घेऊनी या चक्र गदा घेऊन चक्र गदा, घेऊन घेऊन चक्र गदा, घेऊन चक्र गदा, घेऊन चक्र गदा, घेऊन चक्र गदा. हाची धंदा करीतो, हाची धंदा करीतो, भक्ताराची पायापाशी, भक्ताराची पायापाशी, पायापाशी, पायापाशी. त्याचा धंदाचे राजा होतो. भक्ताचं रक्षण करायचं त्याचा धंदा आहे राजा हो. धर्माच्या संस्थापनासाठी धंदा आहे राजा हो. प्रसंग महाभारतातला आहे महाराज, महाभारतातला. दुर्योधनानं काय केलं महाराज, एकदा धर्मराजाला धृत क्रीडेसाठी पाचारण केलं, आव्हान केलं. धर्मराजाला धृत खेळायचं ज्ञान नव्हतं महाराज, पण क्षत्रिय धर्म असल्यामुळं धर्मराजाने आव्हान स्वीकारलं महाराज. बरोबर महाराज, क्षत्रिय धर्म असल्यामुळं धृत खेळणं गरजेचं होतं महाराज. जरासंधाच्या हाडाच्या कावड्या केल्या होत्या आणि दुर्योधनाने सांगितलं धर्मराजाला, माझ्याऐवजी शकुनी मामा डाव टाकेल म्हणून. काय शकुनी मामा? मान्य केलं महाराज, धर्मराजाने मान्य केलं. डाव सुरू झाला, पहिला डाव टाकला, डाव हरला महाराज. जसा डाव हरला मोत्याचा हार मिळाला. दुसरा डाव टाकला, रत्नाच्या पेट्या मिळाल्या महाराज दुर्योधनाला. तिसरा डाव टाकला,